नमस्कार मित्रांनो, General knowledge या मालिकेमधला आजचा 23वा प्रश्न तुम्हाला विचारतो आहे. पहिले नोबेल पारितोषिक कधी सुरू झालं आणि कोणाला दिलं गेलं? नोबेल पारितोषिक जगातलं सगळ्यात प्रसिद्ध मानाचं प्रतिष्ठेचं पारितोषिक आहे. तर ते कधी सुरू झालं आणि पहिलं पारितोषिक कोणाला दिलं गेलं, नाही का? आपल्या भारतातल्या आत्तापर्यंत 10 जणांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. त्याचं उत्तर आहे, पहिलं नोबेल पारितोषिक शांतता क्षेत्रामध्ये, म्हणजे पीस म्हणून ज्याला आपण म्हणतो की शांतता प्रस्थापित करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांच्यासाठी ते बक्षीस पारितोषिक दिलं जातं. तर रेड क्रॉसची निर्माण ज्यांनी स्थापना केली, रेड क्रॉसचं ज्यांनी मोठं कार्य सुरू केलं त्या हेनरी ड्युनंट यांना 1901मध्ये दिलं गेलं. 1901मध्ये नोबेल पुरस्कार सुरू झाला. नोबेल पुरस्काराची स्थापना स्वीडनचे रसायनशास्त्रज्ञ अल्फ्रेड नोबेल यांनी केलेली आहे. 1901मध्ये साहित्य, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि अर्थशास्त्र या क्षेत्रात हे पुरस्कार दिले गेले. दरवर्षी 10 डिसेंबरला हा पुरस्कार दिला जातो, कारण 10 डिसेंबर हा अल्फ्रेड नोबेल यांचा स्मृतिदिन आहे. 1940 ते 1942 या काळात महायुद्ध सुरू होतं म्हणून त्या 2-3 वर्ष हे पारितोषिक थांबवलं गेलं होतं. अल्फ्रेड नोबेल यांच्या मृत्यूनंतर 1897 साली त्यांचे मृत्यूपत्र उघडण्यात आलं. 4 वर्षानंतर ते कायदेशीर असल्याचं सिद्ध झालं. साधारणतः त्या काळात 3.1 कोटी स्वीडिश क्रोनर म्हणा, डॉलर म्हणा, निधी त्यांनी या बक्षिसासाठी ठेवला होता. आणि 1900 साली या स्वीडनच्या राजाने या गोष्टीला मान्यता दिली. आत्तापर्यंत 4 जणांनी हे नोबेल पारितोषिक नाकारलं, कारण तिथलं सरकार आपल्यावर कारवाई करेल ही भीती त्यांना होती. 1924पर्यंत साधारणतः 627 वेळा नोबेल पुरस्कार दिले गेले आहेत. एकूण 976 व्यक्ती आणि 28 संस्था नोबेल पुरस्कार यांना मिळालेला आहे. काही जणांना एकापेक्षा जास्त वेळा मिळालेला आहे.